नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आपल्या घरी कुणी आजारी पेशंट असेल किंवा तोंडाला चव नसेल तर काही दुसऱ्या भाज्या खावीशी वाटत नसेल तर तोंडाला चव आणणारी भाजी आज आपण करणार आहोत. तर हे आहे बघू शकता असं पौष्टिक असं मुगाचं कढण. हे कढण आपण नॉनव्हेजची एक थाळ एक प्लेट नॉनव्हेज आणि एक प्लेट मुगाचं कढण याची बरोबरी असते. म्हणजे त्यातून जे नॉनव्हेजमधून जेवढे आपल्याला घटक मिळतात ना तेवढे घटक आपल्याला या एक प्लेट मुगामधून मिळतात. म्हणजे दहा अंड्यामध्ये जेवढे प्रोटीन्स असते ना तेवढे प्रोटीन्स आपल्याला एक प्लेट मुगाच्या कढणामध्ये मिळतात. तर व्हेजिटेरियन लोकांसाठी हे पौष्टिक असे सूप आहे किंवा आपण हे भाजी चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतो. पौष्टिक असे कढण आहे. तर हे कढण कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी बघू शकता इथे मूग घेतलेले आहे, हिरवेगार असे मूग मूग आहे. मूग सालीसकटच घ्यायचे आहे. आपण एक ते दीड वाटी मूग घेणार आहोत आणि ते तव्यावर भाजण्यासाठी ठेवणार आहोत. तर मूग भाजताना आहे ना कंटिन्यू हलवत राहायचे आहे. तवा तापलेला आहे ना आपला, गॅस कमीच ठेवायचा आहे. असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, असे लालसर होईपर्यंत. गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर ते जळू शकतात. छानपैकी असे हलवून घ्यायचे आहे. चार ते पाच मिनिट आरामात जातात याला भाजण्यासाठी. बघू शकता आता कलर चेंज व्हायला लागलेला आहे आपल्या मुगाचा. आणि जेव्हा आपण तव्यावर टाकणार आहोत त्या अगोदर त्यातील खडे वगैरे सर्व निवडून घ्यायचे आहे आपल्याला. कचरा वगैरे असतो ना तो काढून घ्यायचा आहे. बघू शकता आता आपल्या मुगाचा कलर थोडा चेंज व्हायला लागलेला आहे, थोडेसे लालसर रंगावर भाजायला लागलेले आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. अलगदपणे हलवायचे आहे, उलटणीच्या साहाय्याने हलवायचे आहे. तेल न टाकता भाजायचे आहे, मूग कोरडेच भाजायचे आहे बिना तेलाचे. बघू शकता आता आपले मूग जवळजवळ भाजतच आलेले आहे. असे लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहे. जेवढे आपण मूग चांगले लालसर रंगावर भाजू ना तेवढे आपली कढण चविष्ट होते. आता हे कढण आपण करणार आहोत त्या अगोदर आपण काय करायचं आहे, हे मूग जे आहे ना ते स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे.
जे हलके हलके मूग असतात ना ते बाहेर जातात पाण्यामध्ये आणि चांगले मूग शिल्लक राहतात. येथे शेगडीवर मी कुकरमध्ये पाणी गरम ठेव करायला ठेवलेले आहे. दीड तांब्या पाणी टाकलेले आहे मी आणि जे आपले मूग धुतलेले होते ना ते यामध्ये टाकून द्यायचे आहे आणि कुकरला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता म कढण शि मूग शिजलेले आहे ना, तर इकडे आपण कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचे आहे. आता त्याला फोडणी द्यायची आहे आपल्याला. तर इकडे तेल तापल्यानंतर त्या टाकाय मोहरी टाकायची आहे. एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलू द्यायची. मुगाच्या कढणासाठी फोडणी अगदी कडक द्यायची आहे. फोडणी जर कडक बसली ना तर मुगाचं कढण एकदम चविष्ट होते. आता आपली मोहरी तडतडायला सुरुवात झालेली आहे ना, या स्टेजला आपण टाकायचे एक चमचाभर जिरे टाकायचे आहे. जिरे भरपूर टाकायचे आहे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या कांड्या आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरला आणि ते ओबडधोबड बारीक करायचं आहे. जास्त बारीक पण नाही करायचं, बिना पाणी टाकताच बारीक करायचं आहे आणि त्याचा कच्चेपणा जाऊपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. आता आपलं मूग मूग देखील असे शिजलेले आहे, चार शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण ते मूग आहे ना एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यातलं पाणी जे आहे ना ते काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी टाकून नाही द्यायचं, आपल्याला हे पाणी भाजीलाच वापरायचं आहे. त्याचं बघू शकता असे मूग शिजलेले आहे आपले. आपण हे पळीच्या साहाय्याने देखील घोटू शकतो आणि जे पाणी होतं ना ते आप आपल्या फोडणीमध्ये टाकून द्यायचं आहे थोडंसं. आणि जे मूग शिजलेले होते ना ते असे पळीच्या साहाय्याने असे घोट घोटून घ्यायचे आहे, बारीक करायचे आहे. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही हे मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. बघू शकता आता आपले मूग देखील घोटून घेतलेले आहे, मी बारीक करून घेतलेले आहे. ते देखील आपल्या कढईमध्ये टाकून द्यायचे आहे. तुम्हाला जेवढं पातळ किंवा जेवढं दाटसर कढण पाहिजे ना त्या हिशोबात पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जर वाटलं ना आणखीन थोडंसं वाढवायचं आहे तर त्यामध्ये एखादा ग्लास तुम्ही पाणी देखील टाकू शकता. तर सगळं आप आपण जे मूग पळीच्या साहाय्याने घोटून घेतले ते सगळे यामध्ये टाकून दिलेले आहे आणि चांगली दणदणीत उकळी घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आता यामध्ये.
तुमच्या चवीनुसार मीठ टाका यामध्ये. मी येथे एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि पळीच्या साहाय्याने हलवून देऊन एक दणदणीत उकळी घ्यायची आहे. उकळी छान आली की मग कढण खूप छान लागते. आता बघू शकता इथे आपल्या कढणाला उकळी आलेली आहे. त्यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. त्यावर टाकायची बारीक भुरभुरलेली कोथिंबीर. असे मुगाचे कढण तुम्ही घरी बनवून बघा. आपण पिऊ पण शकतो आणि भाजीसोबत चपातीसोबत खाऊ पण शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.